Chhatrapati Sambhajinagar शहरातील बीड बायपास परिसरात झालेल्या बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे बांधकाम साईटवर 2 मजूर ठार तर तिघे गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी आता 7 जणांच्या विरोधात सातारा पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सातारा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अमोल श्रीरंग कामठे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार काल सकाळी 10:45च्या सुमारास त्यांना CTC construction साईटवर बांधकामाच्या बाजूची भिंत कोसळून कामगार दरडीखाली येऊन जखमी झाल्याची माहिती मिळाली. CTC या कमर्शियल कन्स्ट्रक्शन साईटमध्ये संरक्षण भिंतीचं सिमेंट कॉन्क्रीट बांधकामासाठी स्टील बांधणीचं काम चालू होतं. कामाच्या पूर्वेला लागून असलेले मुरुम वजा दरड समतल भागापासून खाली 20 ते 25 फूट अंतरावर काम करीत असलेल्या मजुरांच्या अंगावर कोसळल्याने बांधकाम सुरू असलेला भागही ढासळून मजुरांच्या अंगावर पडला. त्याखाली सापडून 5 मजूर गंभीर जखमी झाले. त्यांना इतर मजुरांनी बाहेर काढून जखमी मजुरांना उपचारासाठी जवळच्या खासगी रुग्णालयात भरती केले. या घटनेची अधिक चौकशी केली तेव्हा या ठिकाणी 9 मजूर काम करीत होते. त्यापैकी 5 मजूर गंभीर जखमी झालेत. त्यात अरविंद कुमार मंडल आणि पशुपती मंडल हे मृत झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त प्रवीण पवार, DCP Prashant Swami, ACP Ranjit Patil यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तर पोलीस आयुक्ताच्या चौकशीत असे आढळून आले की बांधकाम करताना बिल्डरकडून कोणतीही सेफ्टी नसल्याचं निदर्शनास आलं आणि या बिल्डरवर निष्काळजीपणाचा ठपका ठेवत Manoj Runwal, Jitendra Kakkad, Ajay Kotgire, construction contractor Praful Agarwal, labour contractor Shaikh Asif, site engineer आणि साईट सुपरवायझर यांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सातारा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक काळे करतायत.